युट्यूब फॅमिली, जय महाराष्ट्र. काय चाललंय सर्वांचं? झाला का स्वयंपाक? माझा स्वयंपाक चालू आहे. भाज्या झाले ते भात झालाय, अजून भाकरी करायची. माऊली गेलाय बाहेर त्याच्या पप्पा बरोबर. बाबा आहेत तिथं. आता म्हणलं सोड, बाबा आहेत बाहेर आलेत वाटतं. लय रडत होता, मागं लागला होता पप्पाच्या त्याच्या. याचा चाललाय अभ्यास, माझा चाललाय स्वयंपाक. आज डबल भाजीचा कुटाणा आहे बघा. आज अंडे केलेत ना, याच्या मम्मीने दिलेत बाबांपाशी, त्यांच्यापाशी म्हणजे गावावरून. तर अंडी पण केलेत, गावरान अंड्याची भाजी केली आणि त्यांना पनीर केलं आहे परत. म्हणजे डबल कुटाणा असतो वशात म्हणलं ना तर डबल कुटाणा. पाऊस पडना एक ते गरम झालं होतंय, लय लय गरम होतंय. कधीतरी येतंय उगा झिरंगाटून राडा करून जातंय नुसतं गावाकडल्यागत. असं चालू आहे. पाऊस आहे का तुमच्या इकडं? आमच्या इकडं नाही एवढा, मुंबईला पाऊस नाही यंदा. कुठं पडतोय कुठं नाही. गावाला कसा पडतो, ह्या गावात पडतो तर त्या गावात नाही पडत, तसं झालं यंदा मुंबईत. असा बदबद बदबद पाऊसच नाही. पहिलाच पडलेला दोन दिवस तेवढाच पाऊस. चला तर मग चालू आहे स्वयंपाक. चला दाखवते तुम्हाला काय काय बनवले ते. हे बघा भात झालाय. थोडासा भात आम्ही बनवतो. आता भात खायचा आम्ही कमी केलंय जरा. ही मावची पेज, पेज त्याला लागती रोज नियमाने. संध्याकाळची पेज आम्ही त्याला दे पाजतो. तेव्हा का भाताची गट्ट काढली, ही पेज त्याला पाजायची. ही अंड्याची भाजी, हे बघा मस्तपैकी अंड्याची पातळ मसालाही वाटून केली. एकच मसाला वाटला आणि त्यातच पनीर पण केलं आणि ही अंडी बी केली. हे बघा गावरान अंडी गावाकडची, मस्तपैकी रस्सा बनवलाय. अजून भाकरी बनवायच्यात बाजरीच्या. हे बघा कसं आहे तर्रीदार मस्तपैकी उकाळतंय आताशी. हे बघा एक इकडे ही टाकले, एक इकडे बघा त्याच्या बाबांसाठी पनीरची भाजी केली, मटर पनीर. हे बघा ती पण आली होत. आता हे उतरवायचं आणि नंतर भाकरी करायच्या चार बाजरीच्या, मस्तपैकी रस्सा आणि भाकरी खायची खुश करून. हे पनीर त्यांच्यासाठी, लय कुटाणा असतो डबल डबल. आणि ही अंड्याचं आमच्यासाठी. चला तर अजून भाकरी करायच्यात. बघा आला आला बघा, झालाच त्याचा कालवाच चालू झाला. तेव्हा का झालाच चालू, तेव्हा का धिंगाणाच नुसता करतोय घरात. त्याचं बाबा आलेत कामावनं, त्याला म्हणलं नेन सोड बाबा पशी.
येऊ दे बाबा बरोबर म्हणलं. लय बोंबलत होता, हातपाय आपटू आपटू बोंबालतोय. लय नाटकं करायला लागला आता अलीकडं, लयच नाटकं करतोय. चला तर मग बाय बाय. घेते करून आता भाकरी. तर कसं काय झालंय अंड्याची, गावरान अंड्याची भाजी आणि मटर पनीर ते कमेंट करून सांगा. कोणाकोणाला आवडतंय गावरान अंड मटर पनीर त्यांनी या पटकन जेवायला. गरम गरम आता भाकरी करणार आहे बाजरीच्या मस्तपैकी. चला तर मग या जेवायला.